पंढरपुरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जिल्हास्तरीय बैठक संपन्न शासकीय योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार दीपक आबा साळुंखे पाटील पंढरपूर प्रतिनिधी पंढरपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्हा पदाधिकाऱ्यांची बैठक पंढरपूर येथील जोगेश्वरी हॉल येथे शनिवारी पार पडली या बैठकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मतदार नोंदणी अभियान प्रभावीपणे राबवण्याबाबत तसेच बारामती येथे होणाऱ्या मेळाव्यास बहुसंख्येने जाण्याचा निर्धार करण्यात आला तसेच विविध विषयांवर पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आढावा घेण्यात आला या बैठकीच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपका पाटील हे होते यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रांतिक सदस्य कल्याणराव काळे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे श्रीकांत शिंदे महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष वर्षा राणी शिंदे सुवर्णा झाडे युवक जिल्हाध्यक्ष अभिषेक आव्हाड सुरेश पालवे राजेंद्र हजारे रामेश्वर म्हसाळ अक्षय भांड अजित जगताप महेश भोसले साधना राऊत तसेच सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व तालुका शहर व विविध से अध्यक्ष पदाधिकारी पदाधिकारी व प्रमुख प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी पदाधिकाऱ्यांनी माझी लाडकी बहीण योजना मतदार नोंदणीबाबत तसेच राज्य सरकारच्या विविध योजना पक्षाच्या वतीने जनसामान्यांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचवल्या जात आहेत याबाबतची माहिती घेतली तसेच बारामती येथे होणाऱ्या मेळाव्यास मोठ्या संख्येने जाण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला यावेळी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला पंढरपूर राष्ट्रवादी काँग्रेसला अशी मागणी केली यावेळी शहराध्यक्ष दिगंबर सुडके आणि सोहळ्यासाठी संत ज्ञानेश्वर माऊली संत तुकाराम महाराज यांच्या पालखीसोबत येणाऱ्या सर्व संतांच्या पालख्यांना प्रथम शास्त्राने प्रत्येकी वीस हजार रुपये अनुदान दिल्याबद्दल तसेच स्वच्छतेसाठी भरीव निधीची तरतूद याचबरोबर पंढरपूरच्या विकासासाठी भरीव निधी दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच पंढरपुरात येणाऱ्या शिबिराचे आयोजन केल्याबद्दल आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या ठराव मांडला याला उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सहमती दर्शवत यावेळी त्यांनी विविध विकास कामांना भरीव निधी देण्याची मागणी वरिष्ठांकडे केली या बैठकीमध्ये सोलापूर जिल्ह्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते या बैठकीचे सूत्रसंचालन राज साळख यांनी केले सदर बैठक यशस्वी करण्यासाठी शहराध्यक्ष दिगंबर सुडके संकेत ढवळे ओम कदम शुभम शिरकर व इतर सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले दर एक मिनिट थोडशांतर आज पहिल्यांदाच पंढरपूर शहरामध्ये राष्ट्रवादीची बैठक घेण्यात आली काय सांगू शकतो लोकसभेच्या निवडणुकीनंतर थोडंसं आम्ही आत्मचिंतन केलं आणि पुन्हा एकदा नव्या जोमानं विधानसभेच्या निवडणुकीला आम्हाला सामोरं जायचं आहे त्या संदर्भामध्ये जिल्ह्यातली सगळी आम्ही बैठक पदाधिकारी जी बोलवली राज्य सरकारनं जे अजितदादांच्या नेतृत्वाखाली म्हणजे अर्थमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा या महायुतीच्या सरकारनं मोठे निर्णय लोकहिताचे जनसेवेचे कालच्या बजेटमध्ये घेतलेले आहेत त्यातला मोठा प्रश्न म म्हणजे मोठे जे हे आहेत लोकांपर्यंत पोहोचवण्याचे प्रश्न त्यामध्ये वीज बिल बऱ्यापैकी गोरगरिबांचं माफ केलेलं आहे त्याचबरोबर अतिशय लोककल्याणकारी योजना म्हणजे माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला संबंध महाराष्ट्रामधून फार मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळालेला आहे ती योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस सक्षमपणानं लोकांच्यापर्यंत जावी अशा अनेक गोष्टी आजच्या मिटिंगच्या माध्यमातून आम्ही आज ठरवलेल्या आहेत आणि उद्या होणाऱ्या बारामतीच्या कार्यक्रमाला सोलापूर जिल्ह्यामधून जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं कार्यकर्ते कशा पद्धतीने नेता येतील ही व्यवहरचना आम्ही या ठिकाणी आखलेली आहे आणि बारामतीचा कार्यक्रम आमचा हा फार मोठ्या प्रमाणावर यशस्वी होईल या योजनेचा आगामी विधानसभेवर फायदा होईल असं मला वाटतं शंभर टक्के फायदा होणार महिलांचा रा, राष्ट्रवादी हा एकेकाळीस सोलापूर जिल्ह्याचा पालिकेला जात होता मात्र आता विभागणी झाल्यामुळे इकडे इकडे कार्यकर्ते विभागले आहेत कार्यकर्ते सभ्रम देशामध्ये हे बघा प्रत्येक निवडणुकीचे विषय वेगळे असतात लोकसभेच्या निवडणुकीचे विषय वेगळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचे विषय वेगळे जिल्हा परिषद पंचायत समितीचे विषय वेगळे आणि ग्रामपंचायतीचे विषय वेगळे तर लोकसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मी सांगितलं की विकासापेक्षा भावनेच्या मुद्द्यावर ही निवडणूक झाली त्यामुळं आम्हाला मनावं असं यश मिळालं नाही आता विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही सक्षमपणानं सामोरं जातो आहे कालच्या अधिवेशनाच्या काळामध्ये मा बजेट मांडत असताना लोकहिताची कामं मोठ्या प्रमाणावर ती आपल्या महायुतीच्या सरकारनं त्या ठिकाणी जा जाहीर करून त्याची जा अंमलबजावणी जाहीर केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माझी लाडकी भाई बहीण ही जी, जी योजना आहे ती आमच्या महिलांना एक स्वतःचं हक्काचं एक पॉकेट या निमित्तानं मिळालेला आहे आणि उत्स्फूर्तपणानं त्याचा प्रतिसाद मिळतोय येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याचा निश्चितपणानं आम्हाला फायदा होणार पवारसाहेबांची भावनिका आगामी विधानसभेत दिसणार नाही असं मला वाटतं हे बघा पवारसाहेब मोठे नेते आहेत त्यांच्याविषयी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना बोलणं कुठल्याच गोष्टी योग्य नाही मी मी हो कुणाचं नाव नाही विकासापेक्षा अनेक भावनेचे प्रश्न आहेत आरक्षण आहे मराठ्यांचं आहे ओबीसींचं आहे भावना ही लोकांच्या संवेदनशीलता विषय आहे त्यामुळं विकासापेक्षा भावनेच्या मुद्द्यावर गेल्या आता विधानसभेच्या निवडणुका ह्या विकासावरच होतील आणि लोकांना त्यामध्ये परिवर्तनाचं एक चांगलं आम्हाला व्यासपीठ मिळालेलं आहे कालच्या बजेटच्या माध्यमातून तुम्ही स्वतः सांगोला विधानसभेसाठी इच्छुक आहात काय सांगू सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये मी शंभर टक्के इच्छुक आहे मी आणि शहाजी बापू आम्ही दोघं मिळून करतो आहे आमच्या दोघांच्या विचारानंच सांगोल्याचा उमेदवार फायदा ठरेल पण त्यामध्ये यावेळेला मी निवडणूक लढवावी ही माझी इच्छा आहे ज्या पद्धतीने सांगोला विधानसभेसाठी इच्छुक आहात त्याच पद्धतीने आता सर्व अनेक कार्यकर्त्यांनी पंढरपूर मंगळवड्यासाठी चर्मन कल्याण काळे यांचं नाव सुचवले मग तुम्हाला काय वाटतं आम्ही आमच्या नेत्याकडं सोलापूर जिल्ह्यातल्या विधानसभेच्या ज्या जागा आहेत त्यामध्ये आम्ही मोहोळ करमाळा माढा पंढरपूर मंगळवेढा सांगोला हे तालुके आम्ही प्रायोरिटीने आम्ही दादांना सांगणार आहे की महायुतीमध्ये तुम्ही हे तालुके आपल्या पक्षाला मागून घ्या आणि कार्यकर्त्यानं आपल्याला मिळावं ही भावना व्यक्त करणं पक्षाच्या व्यासपीठावर ही योग्य आहे हे काय आम्ही बाहेर कुठं नाही आम्ही आमच्या नेत्याकडे मांडणार आहे प्रश्न चेअरमन साहेबांनी विकास निधीबाबत खदखद व्यक्त केली याहीपूर्वी लोकसभेला त्यांनी खदखद व्यक्त केली तर चेअरमन साहेबांनी आता खतखत नाही समाधान व्यक्त केलंय त्यांनी कालच्या वेळेला नाही नाही कल्याणरावनी सांगितलं आम्हाला निधी मिळाला म्हणून आणखी जादाचा मिळावा निधी मिळावा निधी मिळालेला आहे त्यांची अपेक्षा आणखी जादाचा निधी मिळावा हे त्यांनी मांडलेलं आहे आणि आणखी जादाचा निधी मिळावा म्हणून आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करणार आहे आणि मला खात्री आहे त्यामध्ये आम्हाला यश मिळेल धन्यवाद उद्याच्या कार्यक्रमाला आमचे पुणे जिल्ह्यानंतर जास्तीत जास्त कार्यकर्ते हे आमचे सोलापूर जिल्ह्यात आहेत तशी आमची सगळी तयारी झालेली आहे आणि त्याप्रमाणे आमची यंत्रणा सज्ज आहे आमच्यात आम्ही पाच हजार कार्यकर्ते हां म्हणजे पाच हजारचं टार्गेट आमचं पूर्ण झाले शहरातले वेगळे आहेत आणखी जादा कसे जाता येतील दहा एक हजारापर्यंत आमचा आकडा कसा जाईल याचा आमचा प्रयत्न आहे धन्यवाद